सिंधुदुर्गात हायवेपासून जवळ 3 एकर जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती 3 एकरचा Agricultural Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या विक्रीचं कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये हायवेपासून जवळ फार्म हाऊससाठीचा Agricultural Plot बघत असेल तर आजचा आमचा Agricultural Plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव मांडकोली, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आणि कुडाळ शहरापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीजवळ आपला हा 125 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये येण्यासाठी रस्त्याबद्दल विचाराल तर मित्रांनो, आपली ही जागा आणि ग्रामपंचायत रस्ता याच्यामध्ये जी जागा आहे ती आपल्या याच जागा मालकांची आहे. त्यामुळे मित्रांनो, आपले हे जागा मालक आपल्याला आपल्या जागेमधनं आपल्या 3 एकर जागेमध्ये जाण्यासाठी 12 मीटरचा अंतर्गत रस्ता अधिकृतरित्या करून देणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जागेसाठी आपल्याला रस्त्याची देखील कोणती अडचण नाही आहे. मित्रांनो, स्क्रीनवरती आपण या जागेचा लेआउट म्हणजेच आपला नकाशा पाहू शकता आणि यावरून आपल्या जागेच्या आकारमानाचा अंदाज देखील घेऊ शकता. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्त्यापासून आपल्या जागेचे अंतर म्हणाल तर साधारण 15 ते 20 मीटर एवढेच आहे. आणि मित्रांनो, आपली ही जागा पूर्णपणे वर्ग 1 Agricultural Plot आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्वतंत्र सातबारा उपलब्ध आहे आणि पूर्णपणे सिंगल ओनर आपली ही Property आहे. मित्रांनो, आपल्या जागेचा अधिकृतरित्या गव्हर्नमेंट सर्वे देखील झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्या जागेवरती आपल्याला पूर्णपणे बॉर्डरला नीस देखील लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपला हा पूर्ण एकूण 125 गुंठ्याचा ओपन Agricultural Plot आहे आणि पूर्णपणे माती प्लॉट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीचं म्हणाल तर इलेक्ट्रिसिटीसाठी लाईट पोल आपल्या जागेपासून काही अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही आपण लाईट कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. आणि सोबत पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी तुम्ही जागेमध्ये तुमची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता आणि किंवा नदीच्या पाण्याचा वापर देखील आपण या ठिकाणी करू शकता, कारण आपल्या प्लॉटपासून काही अंतरावरती देखील आपल्या नदी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर वाडी वस्ती देखील आपल्याला पूर्ण एरियामध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळची बाजारपेठ म्हणाल तर कुडाळ बाजारपेठ आपल्याला साधारण 6.5 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा साधारण 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की कुडाळ शहरापासून मोजून फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आपली जागा आहे आणि वाडी वस्ती देखील आहे आणि सोबत तुम्हाला रस्त्याला लागून आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 125 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे. मित्रांनो, या जागेची आपल्या जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 75,000 रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जी जागा आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता, जागा पाहू शकता आणि आपल्या जागा मालकाशी थेट बोलून किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपली जागा Agricultural Plot असल्यामुळे आपल्याला ही जागा घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला या प्लॉट संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या प्लॉटची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्लॉटची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.